नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7 ते 8 वर्ष वयोगटाच्या मुलीसाठी साडीपासून घागरा आणि वरचा टॉप किंवा चोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर पट्टू पावडर टाईप आपण हा जो आहे लेहंगा बनवलेला आहे. तर याकरता एक साडी इथे मी घेतलेली आहे. या साडीतून एक मोठा घागरा आपण शिवलेला आहे आणि ब्लाऊज. आता उरलेल्या फॅब्रिकमधून आपण छोट्या मुलीसाठी साधारण 7 ते 8 वर्ष वयोगटाच्या मुलीसाठी घागरा जो आहे तो स्टिच करणार आहोत. तर इथे रिमेनिंग साडी जी आहे किंवा उरलेली साडी जी आहे ती डबल फोल्डमध्ये ठेवलेली आहे आणि आपल्याला घागरा जो आहे साधारण 28 इंचाचा तयार करायचा आहे, 27 ते 28 इंच. तर आपण काय करणार आहोत, सुरुवातीला आता इथे एक मार्किंग करणार आहोत 26 इंचावरती. हे पहा, अशा पद्धतीने 26 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर आता ही सरळ रेष जी आहे ती आपल्याला आखून घ्यायची समोरपर्यंत. जेवढं आपलं फॅब्रिक आहे डबल फोल्डमध्ये तेवढी आपल्याला पूर्ण रेष आखून घ्यायची आहे आणि हे फॅब्रिक जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं. तर हे फॅब्रिक मी कट करून घेतलं आणि साधारण आता हे डबल फोल्डमध्ये फॅब्रिक टोटल किती घेतलं घेर, तर साधारण हा घेर जो आहे मी 2 मीटरचा घेतलेला आहे, 2 ते 2.25 मीटर. जेवढं मेन फॅब्रिक घेतलं तेवढंच अस्तरचं देखील फॅब्रिक घेतलेलं आहे. अस्तरच्या फॅब्रिकची उंची जी आहे साधारण 2 इंच कमी ठेवलेली आहे मेन फॅब्रिकपेक्षा. अस्तरचं फॅब्रिक मेन फॅब्रिकमध्ये अटॅच करून घेतलेलं आहे दाखवल्याप्रमाणे, इथे तुम्ही पाहू शकता. वरच्या बाजूला हे फॅब्रिक अटॅच करून घेतलं आणि बेल्ट जो आहे तो इथे आपण घेतलेला आहे. मुलीची जी वेस्ट आहे ती साधारण 26 इंच आहे, तर त्याच्यामध्ये थोडीशी लूजिंग ॲड करून आपण बेल्ट जो आहे तो इथे कट करून घेतलेला आहे आणि बेल्टला अस्तर देखील लावून घेतलं. अस्तर लावून घेतलं आहे बेल्टला आणि बेल्टचं फॅब्रिक जे आहे ते आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला हा जो बेल्ट आहे तो बाहेरच्या बाजूला टर्न करून घ्यायचा आहे. तर स्टिच करताना आपण कसं करणार, तर बेल्ट जो आहे तो अशा पद्धतीने सरळ ठेवला आणि त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने सर्व प्लेट्स घ्यायच्या आहेत फॅब्रिकच्या आणि हा बेल्ट जो आहे हा सरळ बाजूला टर्न करून घ्यायचा. बेल्टचं फॅब्रिक सरळ ठेवले, लेंग्याचं फॅब्रिक देखील सरळ आधी ठेवून घेतलं आणि त्यावरती आपण प्लेट्स घेतल्या आहेत सर्व. दोन्ही बाजूंनी अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करायचं नेफापट्टी आणि स्टिच करून घ्यायची आहे पूर्ण. नेफापट्टी व्यवस्थित स्टिच करून घेतल्यानंतर साईडने देखील आपल्याला हा जो घागरा आहे त्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आता जे फॅब्रिक आपल्याकडे अस्तरचं उरलं होतं त्यातून आपल्याला टॉपची कटिंग करायची. तर इथे पहा 4.5 इंच शोल्डरसाठी मार्किंग केलं आणि त्यानंतर इथूनच खाली आपण एक मार्किंग केलं 5 इंचावरती साधारण, तर ते आपण केलेलं आहे आमोलसाठीचं मार्किंग. मुलीची जी चेस्ट आहे ती 24 इंच आहे, तर 24 भागिले 4 करून इथे 6 इंचावरती एक मार्किंग केलं, प्लस 2 इंच जे आहे इथे आपण मार्जिन जे आहे ॲड केली. आता हे पहा, ह्या फॅब्रिकची जी उंची आहे ती 13.5 इंच आहे. आपल्याला हा जो टॉप बनवायचा आहे तो साधारण 13 इंचापेक्षा जास्त म्हणजे साधारण 16 ते 17 इंचाचा हा टॉप बनवायचा. इथे वेस्टचं मेजरमेंट घ्यायचं, प्लस 2 इंच अशा पद्धतीने मार्जिन जे आहे ते आपल्याला घ्यायची आहे.
दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की हे सर्व पॉईंट्स जे आहेत ते स्केलच्या मदतीने जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे पॉईंट्स जे आहेत ते आपण कनेक्ट करून घेतले आणि सर्व बाजूंनी मार्जिन जी आहे ती सारखीच, म्हणजे साधारण 1.5 ते 2 इंचाची आपण इथे मार्जिन जे आहे ते ॲड करून घेतलेली आहे. सर्व पॉईंट्स कनेक्ट करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, आमोलचं मार्किंग करायचं. फ्रंट आमोलसाठी 1 इंच, बॅक आमोलसाठी 1.5 इंच अशा पद्धतीने मुंढ्याचं जे मार्किंग इथे करणार आहोत. कर्व स्केल घेतलेली आहे आणि हिचा वापर करून आपल्याला मुंढ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. मुंढ्याचा आकार आपण इथे देऊन घेतला. त्यानंतर आता गळ्याची मार्किंग करायची. तर गळा खोली जी आहे साधारण 4 इंच घेतलेली आहे आपण. गळ्याची खोली 4 इंच घेतली आणि गळा रुंदी जी आहे या साईजमध्ये 2च इंच घेतली, कारण मुलीची तब्येत जी आहे ती फार कमी आहे. तर 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आपण आणि अशा पद्धतीने बॉक्स जो आहे तो ड्रॉ करून घेतला दाखवल्याप्रमाणे. अर्धा इंच शोल्डर जे आहे ते डाऊन करून घ्यायचे आहेत आमोल साईडला आणि गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा. तुम्हाला जो हवा तो गळ्याचा आकार इथे तुम्ही देऊन घेऊ शकता, गोल गळा, चौकोनी गळा किंवा कोणताही तुमच्या आवडीप्रमाणे. पान गळा घेतला तरीही चालणार आहे. तर मी इथे गोलच गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. फ्रंट आणि बॅक नेक दोन्ही सेम ठेवलेले आहेत. अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घेतले आमोल साईडला आणि तिरकस रेषा आखून घेतली. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की पूर्ण फॅब्रिकची कटिंग करून घ्यायची आहे सर्व बाजूंनी आणि दोन्ही पार्ट सेपरेट करून घ्यायचे. इथे साधारण एवढा जो आहे अस्तरमध्ये आपला जॉईंट येणार आहे फॅब्रिकचा. दोन्ही पार्ट्स आपण इथे कट करून घेतले. त्यानंतर मेन फॅब्रिक घेतलं. मेन फॅब्रिकला इस्त्री करून घेतलेली आहे छान आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलं, 4 फोल्डमध्ये करून घेतलं. अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे एकमेकांना, म्हणजे साधारण जे जॉईंट्स होते अस्तरला आलेले ते जॉईंट करून घेतले आणि मेन फॅब्रिकवरती अस्तरचं फॅब्रिक ठेवून आपण कटिंग करून घेतली. आता आपण स्टिचिंगकडे वळूयात. तर इथे अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवलं आहे सरळ, त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवलेलं आहे. अस्तरचं फॅब्रिक व्यवस्थित आपल्याला पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की हा पार्ट पिनने सिक्युअर करून घ्यायचा आणि जो नेक पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा. जर तुम्हाला स्लीवलेस बनवायचा असेल तर आमोल पार्ट देखील इथे स्टिच करून घ्यायचा आहे. आता इथे मी ज्या स्लीव्ज लावणार आहे त्या फ्रिलवाल्या स्लीव्ज लावणार आहे, तर त्यामुळे मी आमोल आणि नेक पार्ट जे आहे दोन्ही पण स्टिच करून दोनही स्टिच केले. त्यानंतर सेम अशाच पद्धतीने दुसरा जो बॅक पार्ट आहे तो देखील आपण पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे आणि नेक आणि आमोल पार्ट स्टिच करून घ्यायचा. दाखवल्याप्रमाणे एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक जे आहे गळ्याच्या बाजूचं ते आपल्याला कट करून घ्यायचं. त्याचबरोबर आमोल साईडचा जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर फॅब्रिक सरळ बाजूला करून घ्यायचं आहे.
दोनही मेन फॅब्रिक सरळ बाजूला करून घ्यायचं आणि त्यावरती टॉप स्टिचेस करून घ्यायचे आहे किंवा इथे तुम्ही इस्त्री करून घेतली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने हे फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, टॉप स्टिचेस करून घ्यायच्या आणि त्यानंतर हे पहा, आता हे जे आहे फ्रंट पार्ट आहे. बॅक पार्टला काय केलेलं आहे, आपल्याला बॅक पार्टमध्ये झिप जे आहे ते अटॅच करायची, छोटीशी चेन जी आहे ती बॅक साईडला आपण लावणार आहोत. त्यापूर्वी आता आपण शोल्डरला फिटिंग करून घेणार आहोत. दोन्ही साईडने शोल्डरला फिटिंग करून घ्यायची. त्याचबरोबर अस्तरचा जो बॉटम आहे तो देखील आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करायचा. त्याचबरोबर जे मेन फॅब्रिक आहे ते देखील आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाहीत. अशा पद्धतीने हे फॅब्रिक जे आहे ते आपण हे करून घेतलं. त्यानंतर साईडने फिटिंग करून घ्यायची. लेहंग्याला देखील फिटिंग करून घेतली आणि इथे फक्त स्लीव्ज कशा लावायच्या हे दाखवलेलं नाही आहे. स्लीव्ज या आधीही दाखवलेले आहेत वेगवेगळ्या ड्रेसेसमध्ये, तर तुम्ही तिथे जाऊन देखील पाहू शकता. तर फ्रिल जे आहे ती अटॅच केलेली आहे स्लीव्जमध्ये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल.